छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
सफेद वस्त्र घातले आज पांडुरंगाची वस्त्र. अरे बा, भुशी डॅम सारखा आहे तो.
नाही बाबा, घेऊन यायला आणू का?
इथे उपवासच आहे बघा. अरे इकडे पाठवा.
हा, ते तुम्हाला दोघांना ठेवा.
जय शिवराय. आज Bhaskargad वाशिम चॅलेंज ट्रेकर्सच्या माध्यमातून आज आपण भास्करगडला ट्रेक स्टार्ट केला आहे. या ठिकाणी आपण गाडी पार्क केलं आहे, बस घेऊन आलो आहे आज आपण. आणि धोधो पाऊस लागला आहे, सगळे एकदम जादू जादू झाले. आमचे भोईर सर या ठिकाणी, पाटील सर, सर्व मंडळी. आता आपण ट्रेक स्टार्ट करतोय.
चला तर मग या भास्करगडच्या मोहिमेमध्ये आपण सामील होऊया.
अशा पद्धतीने आपला धोधो पावसात हा भास्करगडचा ट्रेक स्टार्ट झालेला आहे. बघू शकता या ठिकाणी नुसता मातीचा पाणी वाहत आहे.
नुसता माती, नुसता चहा, नुसता चहा.
रामशेज पण पावसातच केलेला ना आपण? पावसातच केलेला ना?
हा, मग दोन्ही ट्रेक असे पावसात होते ना. हा, अंजनेरी काय बाबा.
बघू शकता या ठिकाणी मस्त सगळे वॉटरफॉल ॲक्टिव्ह झालेले आहेत. धो धो पाऊस पडतोय या ठिकाणी, प्लस धुका पण आपल्याला दिसतोय. यांनी मस्त ग्लुकॉन डी घेतले, स्ट्रॉंग बनवले. जय शिवराय. आता आपण या ठिकाणी एक रस्ता जातोय, उतरताना काळजी घ्या, बरोबर या डाव्या साईडलाच उतरायचं आपल्याला.
मस्त भारी वाटतंय. हा एक अनुभव धोधो पावसातला ट्रेकचा आणि सुंदर असा वॉटरफॉल आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. मोठा वॉटरफॉल आहे, फुल ऍक्टिव्ह झालेला आहे. रौद्र रूप धारण केलंय त्या आईने. अंदरबनची आठवण येते त्याची का. हो हो, मिनी वॉटरफॉल नाही. वा, खाली जो वॉटरफॉल बघितला, भारी वाटतं या ठिकाणी. आपण या धबधब्याच्या ठिकाणी आलो आहे आणि मेन ट्रेकचा रूट हा आहे डाव्या बाजूने. जर वॉटरफॉल बघायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. इथून मस्त वरतूनच व्ह्यू बघा. जास्त असं रौद्ररूप धारण केले असेल तर तुम्ही आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. वरतून जेवढा आनंद घेता येईल या सह्याद्रीचा तेवढा घ्या, कारण हा वॉटरफॉल खूप खोल आहे आणि आता सध्या तो रौद्र रूप धारण केलेला आहे त्याने. अगदी अशोका वॉटरफॉलची फिलिंग या ठिकाणी येते. अशोका वॉटरफॉलला असंच आपण वरती येतो आणि आपल्याला एक किनार दिसते, इथून हा कोसळणारा वॉटरफॉल आपल्याला दिसतो. सेम सिच्युएशन, सेम सीन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मिनी अशोका वॉटरफॉल आपण याला बोलू शकतो. हो हो. सो let's go. आपल्याला भास्करगडचा ट्रेकचा रूट पकडायचा आहे परत. आपल्याला भरपूर फोटो वगैरे काढले. चला, परत आपल्याला ती पायवाट पकडायची आता. हर हर महादेव.
खाण्याची वनस्पती का? खातात का?
वेगळा असेल.
आवळा आहे ना, वेगळा आवळा काय मग नाही खाऊ. ए काय रे पोरा हे?
नाही, हे नाही खायचं इथं काही.
काय रे?
कडक आहे.
ते खातात का नाही?
नाही रे, हे वेगळंच आहे.
कुठलं फळ आहे?
खायचं नाही ते, खाऊ नका.
खाऊ नका, चला.
खायचं का नाही?
छोटा आवळा असा असतो, पण तो आवळा
आवळा दबला असता असं नरम असतो ना.
नाही, पानं आवळ्यासारखीच असतात त्याची. तो थोडं मस्त लागतो. चालू आहे याला समुद्र किनारे वगैरे असतात.
वॉटरफॉलचा आवाज येतोय, धो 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 धो. इथे वॉटरफॉल आहे कदाचित. हा हा, अरे दुसरा वॉटरफॉल आहे. नाईस. वॉटरफॉलने भरलेला भास्करगडचा ट्रेक खूप छान वाटतोय, एक नंबर वाटतोय या ठिकाणी. पाण्याचा प्रेशर बघा.
मच्छर एक चावत नाही.
काय चावत ते तोंडात गेलो दोघांच्या पण. काय का नाही बॅलन्स गोष्ट सांगायला वरती एक्सप्लोर करायला पाहिजे. हे दिसता नाही रात्री इथं हे ना बिबट्यांचा वावर असतो.
तर मित्रांनो, आपण भास्करगडाच्या ज्या मुख्य पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांपर्यंत पोहोचलोय आणि इथं जो नजारा आहे अफलातून आहे. अरे तो मध्येच बंद होतो.
जा ना वर.
आई घेऊ मोबाईल पहिले बॅगेत टाक.
असं आहे का? मित्रांनो, अशा ठिकाणी येणे टाळा, खूप कठीण आहे. तर तुम्ही बघू शकता किती मुसळधार पाऊस आहे या ठिकाणी. तर शक्यतो असा पाऊस असेल तर Bhaskargad येणे टाळा. बघू शकता इकडची कशा दगडी रोड आपल्या पायऱ्यांच्या मध्ये दगडी आलेला आहे.
वरती आहे का? वरती आहे.
काय भेटतंय का?
बोला बोला जय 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 बली की जय.